आरपीआय आठवले गटांचा कार्यकर्त्यांचा आढावा बैठकीचे दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी आयोजन. भाजप मित्र पक्ष आरपीआय मिरज विधानसह जिल्ह्यातील जागांची मागणी. सत्ता बदलली पण व्यवस्था बदलली नाही, वेगळा विचार करावा लागला तर करू, जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांचा इशारा. Republican Party of India Athawale गट यांचे कार्यकर्त्यांचा आढावा बैठक दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी शेतकरी भवन मार्केट यार्ड मिरज येथे आयोजित केले आहे. या बैठकीत प्रमुख पाहुणे म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत अण्णा वाघमारे तसेच प्रमुख उपस्थिती पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, सहसचिव संजय कांबळे, SANGLI जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांच्यासह पश्चिम महाराष्ट्रातील प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या बैठकीची माहिती देण्यासाठी आज SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी पत्रकार परिषद घेतली होती. या बैठकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रलंबित प्रश्न तसेच निवडणुकीच्या अनुषंगाने राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रम घेतले जाणार आहेत. मिरज विधानसभा हा राखीव मतदारसंघ असल्याने भाजप मित्र मित्र पक्ष असलेला आरपीआय आठवले गट या जागेसाठी मागणी करणार असल्याची माहिती SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे यांनी दिली आहे. यावेळी पश्चिम महाराष्ट्र सचिव जगन्नाथ ठोकळे, श्वेतभैया कांबळे यांनी आरपीआयच्या SANGLI जिल्ह्यातील विविध मागण्यांबाबत शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याची माहिती दिली आहे.
तारखेला मिरज शहरामध्ये शेतकरी भवन इथे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत अण्णा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमच्या पश्चिम महाराष्ट्राचे सरचिटणीस जगन्नाथ ठोकळे साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी बैठक आयोजित केली गेलेली आहे. तर बैठकीचा आढावा असा आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सर्वच कार्यकर्त्यांना क्रियाशील सभासदाची नोंदणी या ठिकाणी होणार आहे आणि येणाऱ्या लोकसभेला दिशा आणि पक्षाचा जो काय आढावा आहे, राष्ट्रीय अध्यक्ष रामदासजी आठवले साहेब सांगतील त्या पद्धतीनं या ठिकाणी कामकाज होणार आहे. परंतु SANGLI जिल्ह्यातले अनेक वर्षापासून जे का प्रश्न आहेत, आमची जी मागणी आहे ते आत्तापर्यंत काही काय पूर्ण झालेली नाही आहेत. म्हणून आम्ही या ठिकाणी असं म्हणू इच्छितो आहे की सत्ता बदलली परंतु व्यवस्था बदललेली नाही, नाही आहे. म्हणून ह्यावेळी वेगळं निर्णय काय घ्यावा लागलं तर आम्ही घ्यायला तयार आहोत. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं अठरा तारखेला मेळाव्या आहे, आम्ही सगळे येणार आहोत, तुम्ही सगळेजण या.
अंकलखोप येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाचं काम अपुरं आहे. तर आम्ही शासनाला अठरा तारखेला रिपब्लिकन पक्षाची जी बैठक आहे त्या बैठकीच्याद्वारे एक निवेदन करणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या संदर्भात एक समिती गठीत करावी आणि तो पुतळ्याचा ताबा त्या समितीच्याकडे सुपूर्द करण्यात यावा अशी आमची प्रामुख्याने तिथं मागणी राहणार आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या वाटेगाव येथे स्मारक उभा करण्यात यावं अशी आमची मागणी राहणार आहे. SANGLI मध्येही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं अर्ध पुतळा आहे, तोही पूर्णाकृती करून तिथंही योग्य पद्धतीनं शासनानं निधी खर्च करावा आणि अण्णाभाऊ साठे यांचा उभा पुतळा तिथं उभा करून तिथं गार्डनची व्यवस्था करून तिथं अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण करावं अशी आमची मागणी राहणार आहे. झोपडपट्टी संदर्भामध्ये ज्या ज्या झोपडपट्टी धारकांना रेल्वे प्रशासनाकडून नोटीस प्राप्त झालेल्या आहेत त्या संदर्भामध्ये दोन तारखेला केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले साहेब विट्या येथे आले होते, तेव्हा रेल्वेच्या प्रशासनासोबत व रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्यासोबत दूरध्वनीद्वारे चर्चा झाली होती आणि गेल्या नऊ तारखेला ज्या ज्या लोकांना त्यात प्रामुख्याने कोल्हापूर चाळ झोपडपट्टीमधील रहिवाशांना नोटीस बजावली होती, त्या नोटिसेचं खुलासा करण्यासाठी तेथील लोक आणि रिपब्लिकन पक्षाचे प्रतिनिधी त्या बैठकीसाठी गेले होते आणि आमच्या मागण्या ज्या आठवले साहेबांनी रेल्वे मंत्र्यांकडे पोचवल्या होत्या त्या आमच्या मागण्या मान्य झाल्या आहेत. एकोणीसशे शहाण्णवच्या नुसार जो काही आराखडा रेल्वे प्रशासनाने तयार केला होता त्यानुसार आजच्या घडीला तेवीसचा जो त्यांनी आराखडा तयार केला होता ते आत्ताच्या घडीला ते तेवीसच्या हिशोबानं त्यांनी मार्किंग रद्द करून एकोणीसशे शहाण्णवच्या रूपानं त्यांनी मार्किंग करणार असं रेल्वे प्रशासनाचे ए एन असतील त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
Bureau report, S B N Marathi, Miraj.